अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ, स्वरूप सेवा मंडळ पुणे, गिरीप्रेमी गिर्यारोहण संस्था व सोलापूर जिल्हा गिर्यारोहण असोसिएशन या सर्वांच्या मदतीने सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांना सहा हजार दोनशे पन्नास किलो धान्य वाटप करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील एकुरके, नांदगाव, उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवनी, समशापूर, नंदूर, पाथरी, तेलगाव या पूरग्रस्त गावातील सहाशे पंचवीस कुटुंबियांना प्रत्येकी दहा किलो धान्य वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी स्वरूप मंडळाचे नेहा जोशी, गिरीप्रेमी संस्थेचे उमेश झिरपे, सुयश मोकाशी, सोलापूर जिल्हा गिर्यारोहण असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र डांगे, उपाध्यक्ष अतुल लोंढे पाटील, संचालक सुनील पाटील व खजिनदार अविनाश देवडकर उपस्थित होते. प्रत्यक्ष गरजवंतांना पोहोचलेली खरोखरीची मदत पाहून प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील आनंद सर्व काही सांगून जात होता.
भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.